शुभमंगल सावधान.
त्या कोणावर.
Hello everyone, welcome to Mom and Jerry YouTube channel. आता वाजलेत सकाळचे 5 आणि आम्ही निघालो आहे गावी जायला, उंबरड्याला, तुळशीच्या लग्नासाठी आणि त्रिपोरी पौर्णिमेसाठी. इथून आमचं गाव जवळपास 550 किलोमीटर आहे. तर मध्ये मध्ये स्टॉप घेत आम्ही जाणार आहे. आणि आज आमच्यासोबत निलेश नाही आहेत, आम्ही चौघच चाललो आहे, मी, जेरी, आई, बाबा. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या गावच्या घरचं तुळशीचं लग्न दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर 5 वाजून 5 मिनिटांनी आम्ही निघालो आणि वाशीला पोचलो आणि आमची गाडीच पंक्चर, टायर पंक्चर झाला गाडीचा. इथे जवळपास आमचा अर्धा पाऊण तास गेला. एकाच टायरमध्ये 4 पंक्चर होते. नंतर आम्ही मध्ये मध्ये हॉल्ट घेत घेत गेलो आणि जेवायला थांबलो साई श्रद्धा हॉटेलला, संगमेश्वरला.
काय खाते?
इथेच आम्ही पण जेवलो आणि जेरीला वगैरे पण भरवलं. थोडा वेळ जेरी खेळली तिथे आणि नंतर आम्ही निघालो पुढे जायला. इथे मस्त फिश टँक वगैरे होता, तर जेरी फिशबरोबर पण खेळत होती. त्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो आणि आमच्या गावी पोचलो. जवळपास 7 वाजलेले पोचेपर्यंत, अंधार पडलेला आणि तुळशीची लग्न पण लावायला चालू केलेली. तर आम्ही तसे वेळेत पोचलो, कारण की आमचं अजून तुळशीचं लग्न लागलं नव्हतं. मस्त लाईटिंग वगैरे लावली आणि तुळस पण सजवली आहे. तर आता मी गाडी पार्क करते, थोडं फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मी तुमच्यासोबत बोलते, तुम्हाला पण दाखवते तुळस वगैरे कशी सजवली आहे ते.
सकाळी 5 वाजता.
इथे मस्त फुलांच्या माळाने तुळस सजवली आहे. तुळशीमध्ये ऊस वगैरे लावला आहे, चिंचा पण ठेवल्या आहेत. आणि आता आमच्या आवाटामध्ये पण तुळशीची लग्न चालू झाली आहेत. तर मी तुम्हाला एक दाखवते व्हिडिओ. हे बाबांच्या मामांचं घर आहे. मुलं इथे फटाके आणि पाऊस वगैरे लावतात आणि तुळशीचं लग्न पण चालू झालं आहे. आणि हे बाबांच्या दुसऱ्या मामांचं घर आहे. आमच्या समोरच बाबांच्या मामांची दोन्ही घरं आहेत.
विघ्नेश्वरं ओदरं रामो राजन संस्थिते गणपती कुर्यात् मंगल शुभ मंगल सावधान.
को नम्रता जा मुली तू दिव्या घरी सुखी राहा, कुर्यां सदा मंगल
शुभ मंगल सावधान.
संध्या वहिनींनी सुंदर अशी तुळस सजवली आहे. तुलसी मातेचा फोटो लावलाय, मुंडावळ्या लावल्यात. आणि मी आता आली आमच्या घरी. आमच्या घरी पण तयारी चालू आहे. आम्ही सगळे दिवे आता लावून घेतात, आई, मोठी आई आणि बाबा.
हे घे. तुला होत्या कोणावर नाही.
इथे जेरी पण मस्त रेडी झाली आणि वाट बघते.
हो, आलीस? आले आले, आता चालले.
हा.
बरी आहेस ना?
बरी आहे. हा, बरं दे का बॅटरी.
आणि आता जेरी आणि मी फुलभाज्या लावतोय. आणि आता सगळे आलेत आमच्याकडे तुळशीचं लग्न लावायला. आणि आता सगळ्यांना अक्षता वाटून झालेले आहेत.
तांदूळ घे बाय. बाय, तुला घे, तुला घे.
आईच्या मनी दाटल्या आठवणी,
बाबांनी
असूडळे लोचनी, भावंडांची विसरू नको. जाशील पतीच्या घरी रागाने कुणी बोलिता वचितती. नम्रता जा मुली तू दिव्या घरी सुखी राहा, सूर्यां सदा मंगल
शुभ मंगल सावधान. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी दुर्वी पूर्वी.
मुक्ता फळाची जय देव जय देव.
शांताराम नेवरेकर. तुळसादेवी माते, शांताराम नेवरेकर याने सालाबाद प्रमाणे तुझी पूजा केलेली आहे, मान्य करून घे. तुळशीचं लग्न लावून दिलेलं आहे, मान्य करून घे. आणि गावापासून मुंबईपर्यंत द्वार वासरू लेकरू सर्व प्रकारे सांभाळ कर माते.
तर आता आमचं तुळशीचं लग्न आणि आरती दोन्ही झालेली आहे आणि आता सगळे पुढच्या घरामध्ये गेले तुळशीचं लग्न लावायला. आणि आता मोठे बाबा तुळशीला नैवेद्य दाखवत आहेत. एका बाजूला दही भात आहे आणि दुसऱ्या पानावरती चुरमुरे आहेत.
हा हा, कारण तिथे नाही कोण काढणारे गाणे असते ना, असेल ते पोरांना. आता बत्त्या बित्या आहेत ना.
दही भात आहे. इथे अंगणामध्ये चटईवरती सगळ्यांच्या घरचा प्रसाद ठेवलाय. चुरमुरे आहेत सगळ्यांच्या घरचे आणि आता ते सगळ्यांना वाटले जाणार, सगळ्या बायका पुरुषांना आणि लहान मुलांना. सगळेजण पिशव्या घेऊन आलेले आहेत. आता इथे आम्ही सगळ्या बायका जमलो आहे खेडेकर मामांच्या घरी प्रसादासाठी आणि आता प्रसाद पण वाटायला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही प्रसाद घेणार आता आणि घरी जाणार. उद्या आमच्या वाडीचा Gavaldev पण आहे. तर Gavaldev पूजन म्हणजे काय ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर आता गवळदेवाची माहिती तुम्हाला निलेश देतील थोडक्यात.
Gavaldev म्हणजे द्वापार युगात जेव्हा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला होता गवळ्यांची रक्षा करण्यासाठी अवकाळी पावसामुळे, तीच प्रथा नंतर Gavaldev म्हणून सुरू झाली. कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये त्यांच्या स्पेसिफिक ठरलेल्या रानातल्या ठिकाणी हा देव पूजला जातो. तसंच आमच्या वाडीमध्ये ही जागा जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या झाडाखाली आम्ही गवळदेवाची स्थापना केलेली आहे.
आता गाऱ्हाणं घालतायत.
महादेवी चव्हाटी लक्ष्मीबाई माते, ही सालाप्रमाणे गवळदेवाची पूजा केलेली आहे, ही मान्य करून घे. समर्थन घातलं हे मान्य करून घे. त्याबद्दल तुझा मानाचा केलेला आहे, मान्य करून घे. द्वार वासू लेकरू सर्व प्रकारे सांभाळ कर. गावापासून मुंबईपर्यंत सर्वांची रखवाली कर. सर्वांना सुखी आणि आनंदात ठेव आणि सर्व प्रकारे सांभाळ कर माते.
आता इथे गावातील ठरलेले जेवणकरी जेवण बनवतात आणि गावातले सर्व पुरुष मंडळी इथे जेवायला येतात. आता इथे जेवण वगैरे रेडी झालेलं आहे. आता थोड्या वेळाने सगळेजण जेवायला बसतील.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.